शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये अवकाळी पावसाचा मुक्काम वाढलेला आहे. आज राज्यामध्ये या ठिकाणी दहा ते पंधरा जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट तर दहा जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आज पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या भागामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी तुम्हाला विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवर पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. तर आज आहे एकवीस मे दोन हजार पंचवीस. आज दुपारनंतर जर या ठिकाणी पाहिलं तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला अक्षरशः रेड अलर्ट पाहायला मिळतोय. दुपारच्या दोन ते चारच्या दरम्यानमध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. आपण स्क्रीनवरती बघू शकताय या ठिकाणी दौंड, श्रीगोंदा या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तसेच बारामती, इंदापूर, अकलूज या ठिकाणी फलटण, वडूज, विटा या भागामध्ये देखील आपला ढगफुटी सदृश पावसाची शक्यता ही आज दुपारनंतर पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो सांगली, सातारा, कोल्हापूर या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आपला भाग बदलत या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर पाहायला मिळते. पुणे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपण बघू शकता स्क्रीनवरती या ठिकाणी दौंड तालुक्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी भोर, वेल्हा, मुळशी तसेच बारामती या भागामध्ये या तालुक्यांमध्ये आपला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. सासवड, राहू, चाकण या भागामध्ये देखील मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज आपल्याला दुपारनंतर व रात्रीला पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये मित्रांनो काहीसा पावसाचा जोर हा कमी झाला होता, परंतु आज पुन्हा एकदा मराठवाड्यामध्ये देखील पावसाची तुफान बॅटिंग पाहायला मिळते. आपण स्क्रीनवरती बघू शकताय धाराशिव, लातूर, बीड या जिल्ह्यामध्ये आपला मुसळधार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पाहायला मिळतोय. माजलगाव, बीड, केज, परळी, लातूर, या अहमदपूर या भागामध्ये आपला अक्षरशः ढगफुटी सदृश देखील पाऊस हा पाहायला मिळत आहे. कळंब, भूम, परांडा, वाशी या तालुक्यांमध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर पाहायला मिळतो मित्रांनो. तसेच या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, पैठण, अंबड या तालुक्यांमध्ये या भागामध्ये आपला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. जालना जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. एकंदरीत मराठवाड्याचा विचार केला तर कालच्या तुलनेत पुन्हा एकदा मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर हा वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच जर या ठिकाणी विदर्भामध्ये जर पाहिलं मित्रांनो तर विदर्भामध्ये नागपूर, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या चार ते पाच जिल्ह्यामध्येच आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. उर्वरित विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मित्रांनो हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, परंतु पावसाची शक्यता ही आपल्याला कमी पाहायला मिळते. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता ही आपल्याला कमी पाहायला मिळते. तसेच जर मित्रांनो आपण या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र, खानदेश या भागामध्ये जर पाहिलं, नंदुरबार, जळगाव, धुळे या ठिकाणी नाशिक या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण स्क्रीनवरती बघू शकताय मालेगाव, मनमाड, सटाणा या भागामध्ये अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तसेच साक्री, धुळे, नंदुरबार या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तर कोकणपट्टीमध्ये देखील पावसाची संततधार ही आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळणार. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच मुंबई, तसेच या ठिकाणी ठाणे, पालघर या संपूर्ण भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचा विचार जर केला तर जसं की आपण स्क्रीनवरती बघता या ठिकाणी पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नगर, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपल्याला रेड अलर्ट दिला आहे. तसेच येलो अलर्ट देखील आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणीच आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस या भागामध्ये पाहायला मिळतोय. मराठवाड्यामध्ये देखील हलक्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही कोणत्या भागातून व्हिडिओ पाहताय त्या ठिकाणचं गावाचं लोकेशन देखील आपल्याला कळवा. त्या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे की नाही ते आपण कमेंटमध्ये रिप्लायमध्ये सांगत असतो, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.